Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
जर्सी गायींच्या 19 वासरांना कत्तलखान्यात घेऊन जाणाऱ्या दोघांना विटा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बलवडी येथील येरळा नदी पुलावर पिकअप गाडी ताब्यात घेऊन पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या विट्यातील दोघांवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पशुवैद्यकीय डॉक्टर विशाल पाटील यांनी या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिरज येथील कत्तलखान्यात जर्सी गायींच्या 19 वासरांना घेऊन जाणाऱ्या दोघांना विटा पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणी विवेक विठ्ठल कांबळे वय 38 राहणार फुलेनगर आणि बबलू नंदकिशोर खिलारे वय 32 राहणार नेहरूनगर विटा या दोघांवर विटा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस आणि पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून मिळालेली माहिती अशी की विटा येथून काही गायी कत्तल करण्यासाठी मिरज येथे घेऊन जात असल्याची माहिती वैद्यकीय डॉक्टर विशाल पाटील यांना मिळाली. यानंतर डॉक्टर विशाल पाटील यांनी सदर प्रकाराची माहिती घेऊन बलवडी भाळवणी येथील येरळा नदी पुलावर पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी क्रमांक MH 10 BR 0441 अडवली.
यावेळी पाहणी केली असता यामध्ये जर्सी गायीची जिवंत 19 वासरांची तोंडे चिकटपट्टीने चिटकवून त्यांना मिरज येथील कत्तलखान्यात घेऊन जात असल्याचे निदर्शनास आले. यानंतर याबाबत विटा पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन 19 जनावरांच्या पिकअप गाडीसह विवेक विठ्ठल कांबळे आणि बबलू नंदकिशोर खिलारे यांना ताब्यात घेतले. यावेळी डॉक्टर विशाल पाटील यांच्यासह ग्रामस्थांच्या मदतीने सदर वासरांच्या तोंडाच्या चिकटपट्टी काढण्यात आल्या. एकूणच गायीच्या जिवंत 19 वासरांची तोंडे चिकटपट्टीने चिटकवून त्यांना अनावश्यक रीतीने दाटीवाटीने घट्ट बांधून सदर वासरांना चारा, पाणी तसेच प्राथमिक उपचाराची व्यवस्था न ठेवता आणि सदर वासरे निरोगी असल्याची वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र आणि जनावरे वाहतुकीचा परवाना न घेता सदरील जर्सी खोंडांची बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहतूक करत असल्याप्रकरणी विट्यातील दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पशुवैद्यकीय डॉक्टर विशाल पाटील यांनी या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.